या राहता तालुक्याचं जिल्ह्याचं भूषण सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, उपस्थित असलेले सगळेच मान्यवर, त्यामध्ये अजितदादा पवार साहेबांचे प्रमुख बाबासाहेब पाटील कोते, राजूभाऊ गोंदकर, ज्ञानेश्वर आबा गोंदकर, शिवाजीभाऊ गोंदकर, अभयभाई शेळके पाटील, रमेशभाऊ गोंदकर, उपस्थित असलेले सगळेच मान्यवर आणि विजयराव जगताप म्हणजे असं समजायचं आपण का ते एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्फत आलेले ही शिवसेना, कारण मूळ शिवसेना अजून मागच आहे. ही मूळ शिवसेना पहिली शिवसेना इकडे आहे आणि मागची शिवसेना अजून मागच आहे. तर उपस्थित असलेले सगळेजण, आज खरं म्हणजे साहेबांनी कमी वेळेमध्ये आपल्या सगळ्यांना निमंत्रित केलं, आपण सगळे आलात त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत. खरं म्हणजे दोन हजार एकमध्ये शिर्डी नगर परिषद होती, नगरपंचायत करण्यासाठी राधाकृष्ण विखे पाटलांनी सहभाग घेतला, याचं श्रेय पूर्णपणे साहेबांना जातं आणि ते साहेबांनी नगरपंचायत केली. पहा गंमत कशी आहे, वीस वर्षाचा पंचवीस वर्षाचा कालावधी झाला, ती नगरपंचायतची नगर परिषद करण्यासाठी पुन्हा साहेबांनी श्रेय घेतलं आणि पुन्हा नगर परिषद करण्याचं काम परत साहेबांनी केलं. म्हणजे पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्या घडामोडी झाल्या सिटीमध्ये, चांगल्या सगळ्या घडामोडी झाल्या, त्या संपूर्ण करण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं, साहेबांनी केलं. आणि या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये योगायोगाने एक आरक्षण नगराध्यक्षपदासाठी झालं आणि हे आरक्षण पडत असताना आरक्षणाबद्दल कोणाची तक्रार नाही, माझी पण बिलकुल तक्रार नाही. आणि या लोकांना संधी देण्यासाठी हा निर्णय जो घेतील ते नामदार राधाकृष्ण पाटील विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील हेच घेतील, त्यात कोणी हस्तक्षेप करणार नाही असं वैयक्तिक माझं मत आहे. आणि हे काम करत असताना सर्व जाती धर्मांना बरोबर घेण्याचं काम सातत्याने नामदार साहेबांनी आतापर्यंत केलेलं आहे. दोन हजार एक पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व धर्म समभाव ही बाबांची शिकवण तंतोतंत पाळण्याचं काम साहेबांनी केलं आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम साहेबांनी केलं असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि सगळं करत असताना यामध्ये अनेक विकासाचे डेव्हलपमेंट झाली. त्या विकासाचे डेव्हलपमेंट करत असताना पुढचं विजन किती आहे, दोन हजार पस्तीसची पाणी पुरवठा योजना व्हायला पाहिजे म्हणून त्यावेळेस दोन हजार एकला आम्ही जेव्हा नगर परिषद नगरपंचायतमध्ये काम करीत होतो त्यावेळेस साहेबांनी आणि स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांनी त्यावेळेस नियोजन करून ही पाणी पुरवठा आणली, पाणी पुरवठा योजना मंजूर केली. त्यावेळेस देशाचे उपपंतप्रधान अडवाणी साहेब होते आणि दिग्गज लोकांना आणून तिचं पाणी पुरवठ्याचं भूमिपूजन केलं आणि आज शिर्डी शहराला संपूर्ण पिण्याचं पाणी चांगल्या प्रकारे मिळण्याचं काम ते श्रेयसुद्धा साहेबांचंच आहे. त्यानंतर भुयारी गटार योजना असतील, रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, अनेक प्रकारच्या योजना करण्याचं काम केलं. जर एखाद्या शहरामध्ये शहर वाढतं चाललं तर त्या भागामध्ये रस्ते होत नाही, स्ट्रीट लाईट होत नाही, ड्रेनेज होत नाही. पण आपल्या शिर्डीमध्ये साहेबांनी आणि दादांनी लक्ष घालून जिथे जिथे नवीन लोकवसाहत झाली, नवीन नवीन उपनगर झाले, त्या संपूर्ण शेवटच्या घटकापर्यंत पाणी देण्याचं काम, स्वच्छतेचं काम आणि ड्रेनेजचं काम करण्याचं काम सुद्धा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने झालं आहे. आज मी आपल्याला सांगू इच्छितो, दिघे साहेबांच्या माध्यमातून आता तितकं काम झालेलं आहे का येणारा नगराध्यक्ष आणि नगरपालिकेच्या नगरसेवकांना काम करण्याची संधी बऱ्यापैकी मिळेल, मिळणार आहे, मिळणार आहे, मिळणार आहे, ती काही अडचण नाही. आणि हे सगळं काम करीत असताना साहेबांनी या शिर्डीचा व्यवसाय कसा वाढेल, साई भक्त कशा प्रकारचे येतील, असं पुढचं चांगल्या प्रकारचं विजन सातत्याने आपल्यासमोर ठेवलेलं आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आता महायुती होणार आहे, बाबासाहेब आपल्याला विनंती करतो, विजूभाऊला विनंती करतो, तुमची कुंडली जुळायचं काम आता साहेब करणार आहे. तुमचे किती गुण तुम्हाला अपेक्षित आहे ते साहेबांना सुद्धा माहिती आहे. छत्तीस जर असले तर तुमच्या बरोबर
चार टप्प साहेबच करते माझे, मला काय सांगायची गरज नाही.
<laughs> तर तुमच्या, अरे पण तुम्ही एकटेच नाही, अजून बाजूला आहे ना, तर या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं साहेब काम करतील. मला असं वाटतं युवकांना सुद्धा संधी दिली पाहिजे. प्रमोद भाऊंनी एक सूचना मांडली, जे सुकन्या समितीमध्ये असतील त्यांनी त्यांना तिकीट भेटणार का नाही हा सुद्धा निर्णय साहेबांनीच घेतला पाहिजे, या मताच मी आहे. हा सुद्धा निर्णय साहेबांनी घेतला पाहिजे. आणि साहेब म्हणले घरी बसा, आनंदाने घरी बसू. साहेब म्हणले नाही तुमचं काम आहे अभय भैया, तर तुम्ही सुद्धा जाऊ नका, अशी माझी सुद्धा विनंती आहे. जरी तुम्ही परत म्हणले साहेबांना मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, देशाचे पंतप्रधान गेले त्यांचं काही कमी झालं तरी देश चालतो, तेव्हा ही नगरपालिका चालणारच आहे. भैया तुम्ही काय म्हणता प्रत्येक वेळेस रात्री नाही नाही तिने मला जायलाच लागेल, नाही तर ती नगरपालिका चालू शकत नाही. चालणार आहे, नगरपालिका चालणार आहे, नगरपालिका चालणार, तिची काही अडचण नाही. आणि हे जे पाच वर्ष जे आपण मागे राहिलो ते शिवाजी भाऊच्या आणि भैयाच्या आग्रहामुळे मागे राहिलो. जी तुम्हाला युवकांना संधी भेटली नाही ना, त्या दोघांमुळे नाही भेटली, बरोबर का? बरोबर की नाही विजू भाऊ? ही संधी त्यांच्यामुळे भेटली नाही बरं का नितीन दादा, नाही तर तुमचे पाच वर्ष नगरसेवक म्हणजे निघून गेले असते. तर जाऊ द्या, तो विनोदाचा भाग असेल, पण नगर परिषद करताना साहेबांनी जे मोठेपणा दाखवला, साहेबांनी त्यावेळेस सातत्याने एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं, बरोबर आहे, एकनाथ शिंदे साहेब होते आणि त्यावेळेस साहेब दोनदा तीनदा बॉम्बेला आले, त्यांनी सांगितलं, ती नगर परिषद झाली, त्याच्यामुळे तीन चार वर्ष निलंब झाला, निवडणुका झाल्या नाही. पण मला एकच हातवर करून सांगायचं, साहेबांनी घेतलेला आणि दादांनी घेतलेला निर्णय आपल्या सगळ्यांना मान्य राहील का? इकडे तर हातावर आहे ना, शंभर टक्के. म्हणजे मला नगराध्यक्ष पद असो नाही तर नगरसेवक पद असो, साहेबांनी आणि दादांनी घेतलेला निर्णय आपल्याला सगळ्यांना मान्य करावाच लागेल, तरच आपलं उद्याचं भविष्य या विकासाचं चांगलं राहील, असं वैयक्तिक माझं मत आहे. आणि त्या मताशी तुम्ही सगळ्यांनी सहमत असलं पाहिजे.
मान्य आहे तुमचं बाबत.
हा आपण सगळेच वर करू मग. तर उद्या भविष्यकाळ आपल्या सगळ्या सगळ्यांसाठी चांगला आहे आणि ह्या जिल्ह्याला आणि महाराष्ट्राचे एक भूषण म्हणून राधाकृष्ण विखे पाटील या नगरपालिकेचं, या नगर परिषदेचं कामकाज चालू शकतात. उद्या तुमच्या डोक्यात असेल तर कोणी समजा काही होत असेल तर त्याला उपयोग होणार नाही. इथं नगराध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांचाच पाहिजे तरच या शिर्डीचा विकास होऊ शकेल, नाही तर विकास होऊ शकणार नाही. निधी दादा आपल्या चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतील. साहेबांचा आणि दादाचा निर्णय आपल्यासाठी अंतिम राहील. उद्या विकासाचा घोडदौड करण्यासाठी, उद्या गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी, भयमुक्त सिटी करण्यासाठी आज आपल्याला फक्त गरज आहे दादांची आणि साहेबांची, याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. एवढंच मी आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.